G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
लोहारा पोलिसांची मोठी कारवाई, चोवीस लाखांचा गुटखा जप्त. लोहारा परिसरात गुटखा विक्रीला बंदी असताना बेकायदा वाहतूक करणारा महिंद्रा कंपनीचा बोलेरो पिकअप गुरुवार दिनांक सत्तावीस रोजी पोलिसांनी पकडला. वाहनासह तेवीस लाख बहात्तर हजार चारशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करून एकास अटक केली. ही कारवाई पोलीस अधीक्षक संजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली लोहारा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर कुकलारे यांच्या पथकानं केली. गुरुवारी सकाळी दहा वाजेच्या सुमारास सहाय्यक पोलीस निरीक्षक कुकलारे यांचे पथक शहर परिसरात गस्त घालत होते. त्यावेळी उमरग्याहून लोहारा शहरात महिंद्रा बोलेरो पिकअप क्रमांक एम एच पंचवीस ए जे एकोणसाठ सहासष्ट बंदी असलेला गुटखा, सुगंधित तंबाखूची विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती खबऱ्यांकडून मिळाली. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक कुकलारे यांच्या पथकानं सापळा रचला. शहरापासून पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या लोहारा खुर्द गावाजवळ बोलेरो पिकअप पकडला. वाहनाची झडती घेतली असता त्यामध्ये चौदा लाख सत्त्याण्णव हजार सहाशे रुपयांचा विमल गुटखा, चौऱ्याहत्तर हजार आठशे ऐंशी रुपयांचे तंबाखूजन्य पदार्थ, दोन लाख बासष्ट हजार पाचशे रुपयांचा रजनीगंधा पान मसाला, सदतीस हजार पाचशे रुपयांचा नवरत्न पान मसाला मिळून आला. वाहनासह तेवीस लाख बहात्तर हजार चारशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त करून आरोपी अशोक मुरगे, वयवर्ष चोवीस, राहणार धनेगाव, जिल्हा बीड यास अटक केली आहे. ही कारवाई पोलीस उपनिरीक्षक विनोद जोकार, निरंजन माळी, आकाश भोसले, नागेश राजपूत यांनी केली आहे. G T V Maharashtra news, Umarga, Lohara तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.